चोपडा तालुका चर्मकार महासंघाच्या वतीने संत शिरोमणी रविदास महाराज यांची 649वी जयंती साजरी. चोपडा तालुका चर्मकार महासंघाच्या वतीने संत शिरोमणी रविदास महाराज यांची 649वी जयंती निमित्ताने चोपडा बस स्थानक परिसरातील संत रोहिदास महाराज चौकात संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, ॲडव्होकेट संदीप भैया पाटील यांच्यासह सर्व पक्षीय नगरसेवक व रवींद्र पाटील यांच्या उपस्थितीत महापुरुषांचं प्रतिमेचं पूजन करण्यात आले. यावेळी माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती मार्गदर्शन करताना सांगितलं की समता, बंधुत्व व समतेचे संदेश देणारे थोर संत शिरोमणी रविदास महाराज त्यांनी केलेल्या कार्य समाजासाठी प्रेरणादायी ठरत आहे. आज त्यांच्या जयंतीनिमित्ताने सर्व देशभरात जयंती उत्सव साजरा करण्यात येत आहे. यावेळी राज्य उपाध्यक्ष पांडुरंग बाविस्कर, प्राध्यापक सौदाकर उत्तम चव्हाण, लक्ष्मण काविरे, इंजिनियर संतोष बाविस्कर, राजेंद्र सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष नाना मोरे, युवा जिल्हाध्यक्ष विनोद खजुरे, छोटू विसावे, रोहिदास मोरे, किरण मोरे, विक्की अहिरे, निलेश वाघ, परेश चित्ते, सागर काविरे आणि चोपडा तालुका चर्मकार महासंघ व चर्मकार समाज बांधव यांच्यासह राजकीय विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
अंमलबजावणी करण्यासाठी आमची अपेक्षा आहे. आपणास खूप खूप शुभेच्छा. त्यांचं स्वागत. विसावे रोहिदास विसावे साहेब करते. करावं अशी विधान विनंती करतो. आमच्या पाटील गोपाळ एक मोठं असं यश त्यांना प्राप्त झालं असे नगरसेवक रणजित भाऊ देशमुख यांच्या सगळ्यांना जमवणे, सगळ्यांकडून कामं करून घेणे एक चांगलं त्यांचं काम आहे. तसेच नगरसेवक आदरणीय शरद पाटील साहेब नगर, तसेच राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमच्या चर्मकार समाजावर त्यांचं एक चांगलं असं वेगळंच प्रेम आहे, जे आम्ही कायम त्यांच्या आशीर्वादानं कॉलेजच्या.
संत शिरोमणी संत रविदास महाराजांच्या चरणी वंदन करून आजच्या 629 वर्षापूर्वी, 49 वर्षापूर्वी संतांनी एक संदेश दिला. तो समतेचा संदेश दिला, जाती तोडा माणसं जोडा हा संदेश दिला आणि मनाची स्वच्छता करा हा संदेश दिला.
आपण जे म्हणतो मन चंगा तो कटोरी में गंगा, याचा अर्थ असा आहे की आपलं जे मन आहे ते गंगे इतकं पवित्र झालं पाहिजे. त्यांना ज्यावेळी सांगण्यात आलं की आपण गंगेला जाऊ आणि तिथं स्नान घेऊ, त्यांनी सांगितलं की मी इथंच गंगेचं नाव घेतो आणि माझं जे मन आहे, माझं हृदय आहे, माझी बुद्धी आहे, त्याला मी पवित्र कशी राहील या संदर्भातला प्रयत्न करतो. 649 वर्षापासूनचा त्यांचा आपण जर पाहिलं तर त्यांच्या जीवनातले सिद्धांत परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांनी घेतले, शाहू छत्रपती यांनी घेतले आणि एक चांगला असा विचार त्यांनी दिला. मला आवडणारी त्यांच्या चरित्रामधली एक गोष्ट म्हणजे धर्म आणि अध्यात्म याचा कर्मयोग आणला. भक्तियोग महत्वाचा, ज्ञानयोग महत्वाचा, पण कर्मयोग जास्त महत्वाचा. संत असून देखील रात्रंदिवस त्यांचं काम सुरू होतं. कसं काम करावं, कर्तव्य कसं करावं या संदर्भातलं त्यांचं होतं. जाती तोडोच्या संदर्भात ते म्हणतात की चाम एक है चांद दूजा है, चाम है सबका प्यारा, क्यों करे हम तुझे को निराला. दुसऱ्याला का करता तुम्ही? आपल्या सर्वांची चामडी एकच आहे, चामडी वेगळी अशातला भाग नाही. मग ही जातीच्या संदर्भात आपण का विचार करतो, असा एक महान संदेश संत शिरोमणी रविदास महाराजांच्या माध्यमातून मिळाला. चोपडा येथे आपण दरवर्षी हा कार्यक्रम घेतो. त्यांचं जीवन सिंधूसारखं आहे, त्याच्यातला एक बिंदू घेण्याचा आपण प्रयत्न करूया. आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले, आपण आमच्या सर्वांचा सत्कार केला. एक चांगला असा हा कार्यक्रम दरवर्षी आपण या शहरात आपण घडवत असतो. या कार्यक्रमाच्या माध्यमातून नवी प्रेरणा, नवी चेतना, नवीन वात्सल्य आपल्या सर्वांच्या हृदयात होईल अशा पद्धतीची भावना व्यक्त करून संत शिरोमणी रविदास महाराज की.
आज या ठिकाणी संत शिरोमणी रविदास महाराज यांची आज 649वी जयंती आहे. आपण बघितलं आहे की जाती निर्मूलनासाठी, जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलं. संत मीराबाई त्यांच्यासोबत त्यांच्या सहकारी होत्या. त्याचप्रमाणे मला असं वाटतं की आज त्यांचा जो संदेश आहे तो लोकांपर्यंत पोहोचवणे ही खरी काळाची गरज आहे. त्यांच्या चरणी प्रथम मी वंदन करतो आणि मला असं वाटतं की आज हे सगळं करत असताना उत्तर प्रदेशमध्ये वाराणसीमध्ये आज फार मोठा उत्सव सुद्धा होतो आहे. आज या ठिकाणी चोपडा शहरातील तालुक्यातील सर्व समाज बांधव आलेले आहेत. मान्य अरुणभाई साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत आणि मला असं वाटतं की दरवर्षी आपण आम्हाला बोलवतात या कार्यक्रमाला, याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो. आणि त्यांचा जो संदेश आहे समतेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यात सुद्धा संत रोहिदास महाराजांचा खूप मोठा प्रभाव होता.
या आजच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना आपल्याला शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो.